साताऱ्यात नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, अधिकृत आउटलेटमधून विकला जातोय एक्सपायर झालेला सोसायटी चहा. साताऱ्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून प्रसिद्ध ब्रँड सोसायटी चहा अधिकृत विक्रेत्यांकडून एप्रिल आणि मे महिन्यात एक्सपायर झालेला चहा जून महिन्यात सुद्धा विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. हा प्रकार साताऱ्यातील काही जागरूक नागरिकांच्या लक्षात आला आणि त्यांनी हा विषय थेट Lokvrttaकडे आणत सबळ पुरावे देखील सादर केले. या पुराव्यांमध्ये चहाच्या पॅकेट्सवरील स्पष्ट एक्सपायरी दिनांक, खरेदीच्या पावत्या आणि संबंधित आउटलेटची माहिती समाविष्ट आहे. ही घटना केवळ नियमभंग नाही, तर नागरिकांच्या आरोग्याशी होणारा थेट खेळच आहे. जे अन्नपदार्थ वापरायचे असतात त्यांच्या गुणवत्तेबाबत कंपन्या आणि विक्रेत्यांनी अधिक जबाबदारीनं वागायला पाहिजे. एक्सपायर झालेला चहा विकणं हा अन्न सुरक्षा कायद्यानुसार गंभीर गुन्हा असून यामुळं अनेक ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता अन्न आणि औषध प्रशासनानं तातडीनं याची दखल घेणं गरजेचं आहे. सोसायटी चहा कंपनीचे संबंधित अधिकृत विक्रेते यांना चौकशीसाठी पाचारण करून संबंधित पॅकेट्स त्वरित मागं घेण्याचे आदेश देणं आवश्यक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आता कंपनीनं खुला आणि जबाबदार स्पष्टीकरण देणं अत्यंत गरजेचं झालं आहे. साताऱ्यातील या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात चिंता व्यक्त केली जात असून अन्न आणि औषध प्रशासनाच्या भूमिकेकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. नियम तोडणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई होऊन भविष्यात असे प्रकार पुन्हा घडू नयेत हीच अपेक्षा आहे.
पाऊस दिला याच्यातच विकता का तुम्ही डायरेक्ट?
नाही, आम्ही बनवतो सर.
चहा या पावडरचा बनवता?
हो.
हां, का चहा ही जी पावडर आहे आता तुम्हाला दिलेली, या पावडरचा तुम्ही चहा विकता, बरोबर?
हो, ते प्रीमिक्स येतं सर.
हां, बनवता आणि विकता. ओके, कितीला आहे चहा?
5 रुपये.
5 रुपयाला. बरं, तुम्ही कंपनीचा ऑथराईज डीलर आहे?
हो.
बरं, ओके. काय नाव आपलं?
पवन राठोड सर.
हे काय करता तुम्ही, चहामध्ये टाकता का? ही चहामध्ये पावडर टाकायची एक्सपायर झालेली? हां, कंपनीनं सांगितलं एक्सपायर झालेली टाका, मग तुम्ही कशी काय टाकता?
नाही. आम्हाला जे आले ते आम्ही करायला लागलो.
बरं, कंपनीनं दिलं आहे. अजून किती बॉक्स आहेत मित्र ह्याच्यात सोसायटीचे?
नाही सर.
हे काय, हे तेच आहे की मित्रा?
नाही सर, ग्लास आहेत.
ग्लास कुठं लिहिलं आहे मित्रा? हे तेच आहेत बॉक्स. खोल बरं जरा, खोल तरी मित्रा.
अहो, ग्लास आहेत सर ते.
हे काय आहे? ते काढ बरं.
ग्लासच आहे सर.
काढ तरी, ते काढ ना. हे काय आहे? सोसायटी काढ जरा, हे पॅकेट काढ ना. कसलं आहे पॅकेट? सोसायटी चहा एक्सपायरी मे एप्रिल 25, मे 25. ओके, ह्याचा ॲड्रेस दिलेला आहे. तो ॲथोराईज आहे ना?
मी कामाला आहे सर इथं.
डीलरकडूनच आहेस ना पण? बनवलेला आहे चहा? कधी बनवला आहे? हां, सकाळी बनवलं. द्या बरं एक चहा. नाव काय दादा तुमचं?
पवन राठोड. आहेत का सर तिथं बघा. आहेत की तिथं. चांगलं आहे, चांगलं.
पुण्याला किती चहा घेता सोसायटीचा?
अर्धा किलो.
अर्धा किलो. कंटिन्यू तुम्ही चहा पिता? काय कशी क्वालिटी वाटते सोसायटी?
हा नवीन दिसला म्हणून म्हटलं तो निळा पाऊच घेतो तो छानच आहे.
बर,
आज हा पहिल्यांदाच पाहतोय, तो म्हटलं आज बघा पाहावा कसा आहे.
चांगला आहे सर.
बरे झाले. आता ते स्वतः चहा कोणाला माहिती कसा आहे,
नाही नाही, हा चहा एक्सपायरी झालेली पावडर विकतायत ते.
चुकीचं आहे.
लोकांच्या जीविताच खेळताय. आज तुम्ही एवढे नागरिक आहे, सोसायटी चहा एवढा मोठा आहे, पण आज लोकांच्या जीविताच खेळतायत की आज सगळ्या रिलायन्स मॉलला त्यांनी काउंटर लावून 2 रुपये 5 रुपये ऑफर लावून चहा विकतायत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.